नमस्कार मैत्रिणी, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. तर मैत्रिणी, तुम्हाला आज मी दही मिरची रेसिपी करून दाखवणार. त्यासाठी तुम्ही साहित्य बघू शकता. इथं थोडेसे फिक्या मिरची आहेत, ते हे बघू शकता. एक 7-8 ही फिक्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तर हे मिरच्या चांगून आतून थोडंसं चीर मारून घ्यायची आणि एक 2-4 चमचे दही घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे. सर्वात प्रथम मिरची चांगली स्वच्छ धुवून उपू कापडाने पुसून घ्यायची आणि मिरचीचे देठासकटच करायचे, देठ काढून नाही घ्यायचे. तर मिरचीला आतून थोडंसं सुरीनं कापून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व मिरच्या मी कापून घेते. आता मी तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून थोडंसं करते, तर पण तुम्हाला जास्त क्वांटिटीचे करायचं असेल तर त्यावेळेस तुम्ही जास्त मिरच्या घेऊन हीच कृती फॉलो करायची आहे. तर अशा प्रकारे सर्व मिरच्या मी चीर कापून घेणार आहे आणि सर्वसाठी फोडणीमध्ये टाकण्यासाठी आणि वरती सर्व्हिसिंगसाठी मधून थोडीशी कोथिंबीर पण कापून घेणार आहे. आणि दही, जे काही दही घेतलेली एक 4-5 चमचे घरगुती दही आहे, याला चांगलं फेटून घ्यायचं. म्हणजे दाणेदार असंच नाही ठेवायचं, थोडंसं पाणी टाकून थोडंसं फेटून घ्यायचं. ताकसारखं जास्त पाणी नाही टाकायचं. हे बघू शकता अशी घट्टसर दही आहे, त्याच्यामध्ये अगदी एकच चमचा पाणी टाकून चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर फेटून झाल्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता साईडला मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई चांगली गरम झाल्यानंतर एक पळी तेल टाकायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर सर्वात प्रथम थोडंसं जिरे टाकून घ्यायचं आहे. जास्त तेल टाकायची गरज नाही, कारण मिरची थोडीशी तर थोड्या मिरचीसाठी एक छोटी पळी तेल पुरेसं आहे. तर तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल कडकडीत गरम होऊन सर्वात प्रथम जिरे टाकायचे. जिरे चांगले तडतडल्यानंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता चांगलं तडतडल्यानंतर जे काय आपण मिरची आता बाहेर चिरून घेतलेली आहे ते त्या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचे. ते बघू शकता मिरच्या आहेत, आता तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेणार आहे. आणि अंगावर उडत असेल तर तुम्ही झाकण लावू शकता, तर ते तेल अंगावर उडू शकतं आणि चीर मारल्यामुळे तेल काही उडणार नाही आहे. आता हे बघू शकता थोडंसं वाफून घ्यायचं, एक जास्त वेळ नाही, तेलामध्ये चांगलं मिरची दोन्ही बाजूनं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं ह्याला वेळ जातं, एक 2 मिनटं ह्याला वेळ जाण्याची हे आहे. तर 2 मिनटामध्ये मिरची चांगलं तेलामध्ये फ्राय होऊन निघतात आणि कंटिन्युअस हलवत राहायचं. तर मैत्रिणींनो, ही दही मिरची रेसिपी खायला एक नंबर टेस्टी आणि अगदी हे 4-5 दिवस फ्रीजमध्ये टिकते. तर तुम्ही एकदमच मिरचीचं दही रेसिपी करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून रोज खाऊ शकता. जेवताना तोंडी लावायला एक नंबर लागते. आता तुम्ही बघू शकता गॅसचा फ्लेम, ही मिरची फ्राय करून झालेलं तेलामध्ये, तर गॅसचा फ्लेम मिडियम टाकायचा आहे, कारण आपण आता सुके मसाले ॲड करत आहे, त्यामुळे मोठा ठेवले की मसाले करपण्याचे चान्सेस असतात. तर सर्वात प्रथम थोडीशी हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि थोडीशी मिरची पावडर. मिरची पावडर म्हणजे ऑलरेडी मिरचीच आहे, तिखट पण असू शकते कधी कधी. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं काश्मीरी लाल मिरची पावडर टाकत आहे, जेणेकरून दही मिरचीला थोडंसं कलर येईल, त्यामुळे थोडंसं काश्मीरी लाल मिर्च टाकलेलं आहे. तर तुम्हाला आवडत नसेल तर नाही टाकलं तरी चालेल, पण मी कलर येण्यासाठी म्हणून थोडंसं टाकलेलं आहे. तर हे असं काश्मीरी मिरची पावडर आहे, तिखट मिरची पावडर नाही आहे. अशा प्रकारे सगळं टाकून परतून घ्यायचं मिरचीला आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण आताच फोडणीवर टाकून घ्यायचं आहे.
तर हे सगळं टाकून झाल्यानंतर हे बघू शकता अगदी थोडंसं जास्त वेळ नाही लागणार, अगदी 5 मिनिटांमध्ये होणारी रेसिपी आणि जितकी फास्ट होते खायला पण एक नंबर टेस्टी आहे. तर हे बघू शकता अशा प्रकारे मी सगळं सुके मसाले टाकून चांगलं मिरची त्याच्यामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. अगदी आता जे मगाशी जे काही दही आपण आणि शेंगदाण्याचं कूट पण टाकायचं, तर तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता, पण टाकलं तरी चांगलंच आहे. हे बघा शेंगदाण्याचं कूट टाकून पण परत एकदा परतून घ्यायचं आहे आणि चांगलं परतून घेतल्यानंतर जे मगाशी आपण दही चांगलं फेटून ठेवलं होतं तर थोडंसं पाणी टाकून त्याला आता त्याच्यामध्ये टाकून घेत आहे. हे बघू शकता दही मी आता ॲड केलेले आहे आणि परत त्याला शिजवायला एक झाकण लावून एक 5 मिनटं शिजून घ्यायचं आहे. आणि वाटीला थोडंसं दही लागलं होतं ते पाणी टाकून मी आता ह्याच्यामध्येच टाकून घेत आहे. तुम्ही बघू शकता जास्त पाणी ॲड नाही करायचं आहे, जसं की ते पूर्ण पातळ होईल. अगदी थोडंसंच मिरची शिजण्यासाठी जितकं पाणी लागतं तितकंच पाणी टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण लावून एक 5 मिनिटाला शिजून जायचं. 5 मिनिटामध्येच ही दही रेसिपी तयार होते, मिरची दही रेसिपी. तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट आता दही मिरची रेसिपी रेडी झालेली आहे. थोडंसंच पाणी राहिलेलं, पूर्ण पाण्याचा अंश ड्राय करायचा. तर पाणी राहिले की मग ते टेस्ट नाही लागत, तर पाणी पूर्ण ड्राय करून घ्यायचं. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पूर्ण पाणी ड्राय झालेलं आहे आणि आपली गरमागरम टेस्टी आणि स्वादिष्ट अशी दही मिरची रेसिपी तयार झालेली. ही मिरची रेसिपी अगदी 10 ते 15 दिवस फ्रीजमध्ये टिकते. जर तुमच्याकडे जास्त मिरच्या शिल्लक असेल किंवा तुम्हाला चटपटीशी खायची इच्छा झाली असेल त्यावेळेस तुम्ही एकदमच 1 किलो मिरच्याच्या तुम्ही असं करून फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि रोज जेवताना तोंडी लावायला टिफिनला वगैरे देऊ शकता. अगदी झटपट अशी होणारी रेसिपी. तर हे बघू शकता हे दही मिरची झालेली आहे. तर मैत्रिणी तुम्हाला मी सर्व करून दाखवते. तुम्हाला व्हिडिओसाठी मी अगदी थोडंसंच केलेलं आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये करायचं सेम रेसिपी फॉलो करा. हे बघू शकता किती छान मी आधी म्हटल्याप्रमाणे काश्मीरी मिरची टाकल्यामुळे किती छान असा कलर आलेला आहे आणि खायला पण वास तर एक नंबर सुटले, झणझणीत आणि एकदम चटपटीत असं वास सुटले. दही टाकल्यामुळे एकदम वेगळाच टेस्टचा सुगंध येतो आहे. हे बघा की आज जवळून दाखवत तुम्हाला किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि खायला पण एक नंबर टेस्टी आहे. जर तुम्हाला भाजीचा कंटाळा आला असेल त्यावेळेस तुमच्याकडे दही मिरची असेल तर त्यावेळेस तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत असं गरमागरम चपाती भाकरीसोबत खाऊ शकता ह्याच्यासोबत पण, आणि भारी एक नंबर भारी लागतं. हे बघू शकता. तर मैत्रिणी ह्या पद्धतीची रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.